मुंबईत लालबागच्या राजाच्या दर्शनाला यायचं आहे, पण कोणत्या लाईनमधून जावं? मुखदर्शन, नवसाची लाईन की सामान्य दर्शन? बाहेरगावून येणाऱ्यांसाठी कोणत्या खास सूचनांचं पालन करावं आणि प्रवेश कुठल्या गेटमधून मिळतो, हे सगळं जाणून घेऊया. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी 3 गेट्समधून प्रवेश आहे. पहिला आहे मुखदर्शन, जिथे थेट मूर्तीचं दुरून दर्शन वेगानं पूर्ण होतं. दुसरं आहे सामान्य दर्शन गेट, जिथे सर्वसामान्य भक्तांसाठी मोठी रांग आहे, पण मूर्तीच्या जवळ जाऊन दर्शन मिळतं आणि इथे भक्तांसाठी पंखे, कठडे, व्यवस्थित सुखसुविधा आहेत. त्यानंतर आहे नवसाची लाईन. नवस लिहून दिलेला किंवा व्रत केलेला भक्त थेट मूर्तीसमोर स्पर्श दर्शन करू शकतो. याही व्यतिरिक्त VIP gate वेगळं असतं, जे पास धारकांसाठीच असतं. मुख्य रांग ही लालबाग मार्केट म्हणजे लालबाग फ्लायओव्हरपासून सुरू होते. गर्दीनुसार कधी कधी ही रांग परेल, करी रोड, भायखळापर्यंत पोहोचते. प्रत्येक लाईनसाठी स्वतंत्र मार्गदर्शक फलक आणि पोलीस स्वयंसेवक असतात, त्यांचं मार्गदर्शन नक्की घेऊ शकता. त्यानंतर गणेश चतुर्थीपासून सुरुवातीचे 3 दिवस हे सर्वात जास्त गर्दीचे असतात, म्हणून हे 3 दिवस टाळावेत. शक्य असेल तर चौथ्या दिवसानंतर किंवा रात्रीच्या वेळेस दर्शनास यावं, जेव्हा तुलनेनं गर्दी कमी मिळते. बाहेरगावच्या भक्तांनी तर आधी नियोजन करूनच यावं. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी या सगळ्या गाईडलाईन लक्षात ठेवा आणि आपल्या वेळेनुसार योग्य लाईन निवडा. यंदाचं लालबागच्या राजाचं डेकोरेशनही भारी भरकम आहे आणि भव्य दिव्य सुद्धा आहे. एकदा दर्शन घेतलं की मन समाधानानं भरून जातं आणि खरंच म्हणावंसं वाटतं, Ganapati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया.